देवाचा प्रसाद. जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा अर्पण केल्यावर आपले अन्न तसेच राहते का? त्यात काही का कमी होत नाही? या प्रश्नाचे उत्तर तुम्हालाही माहीत नाही का? तुम्हालाही या प्रश्नाचे उत्तर मिळेल. एके दिवशी एका मुलाने वर्गात आपल्या शिक्षकाला प्रश्न विचारला की गुरुजी, आपण जर देवाला अन्न अर्पण केले तर देव त्या अन्नापासून काही का घेत नाही? आमचा प्रसाद तसाच का राहतो? त्यात काही का कमी होत नाही? गुरुजींनी त्या मुलाला लगेच उत्तर दिले नाही. काही वेळाने तुला उत्तर देईल असे त्यांनी मुलाला सांगितले. त्या दिवशी गुरुजींनी धड्याच्या शेवटी एक श्लोक शिकवला. धडा पूर्ण केल्यानंतर गुरुजींनी सर्व शिष्यांना पुस्तकातील श्लोक पाहून लक्षात ठेवण्यास सांगितले. सुमारे तासाभरानंतर गुरूंनी शिष्याला प्रश्न विचारला की तुम्हाला श्लोक आठवला की नाही? त्या शिष्याने संपूर्ण श्लोक गुरूंना शुद्ध स्वरूपात सांगितला. तरीही गुरूंनी नाही मान हलवली. शिष्य गुरूंना म्हणाला, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पुस्तक पाहू शकता. मी या पुस्तकातले श्लोक जसेच्या तसे पाठ केले. पुस्तक दाखवत गुरु म्हणाले, श्लोक पुस्तकातच आहे, मग तो तुला कसा आठवला? शिष्य काही बोलला नाही. गुरु म्हणाले, पुस्तकातील श्लोक भौतिक स्वरूपात आहे. जेव्हा तुम्ही श्लोक वाचता तेव्हा ते तुमच्यामध्ये सूक्ष्म स्वरूपात प्रवेश करते. तो तुमच्या मनात त्याच सूक्ष्म स्वरूपात राहतो. एवढेच नव्हे तर ते वाचून लक्षात ठेवल्यावरही पुस्तकाच्या भौतिक स्वरूपातील श्लोकामध्ये कोणतीही घट झाली नाही. तसे संपूर्ण जगामध्ये राहणारे भगवंत आपल्याकडून अर्पण केलेले अन्न सूक्ष्म स्वरूपात स्वीकारतात आणि त्यामुळे भौतिक गोष्टीमध्ये कोणतीही घट होत नाही. प्रसाद म्हणून आपण ते स्वीकारतो. त्याच्या प्रश्नाचे उत्तर शिष्याला मिळाले होते. धन्यवाद.